मित्रांनो, मासे भरपूर भेटतात, पण एकदम छोट्या साईजचे भेटतात. इथपर्यंत तरी पण बऱ्यापैकी मासे आहेत हे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पुन्हा गाळाची फळं न्यायला आलो आहे. आणि मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, आपल्या बहुतेक मित्रांना गाळाची झाडं आणि त्यांची फळं कशी असतात हे माहीत नसेल, त्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला आज गाळाची झाडं आणि फळं कशी असतात हे दाखवणार आहे. आणि मित्रांनो, आपण गाळाची फळं वापरून नदीतले सर्वच मासे पकडू शकतो. ते मित्रांनो फक्त आपल्याला यूज करता आले पाहिजे, कोणत्या वेळेला किती प्रमाणात वापरायचं ते. चला मित्रांनो, तुम्हाला मी आता गाळाचं झाड दाखवतो आता. बघा मित्रांनो, इथं मागतायत. मित्रांनो, इथं एक फळ दिसलं, म्हणजे गाळाचं झाड आहे आणि त्याला गाळं पण आहेत. हे बघा मित्रांनो, आपण खूप फिरलो, शेवटी शेवटी आपल्याला हे गाळा झाड भेटलं. हे बघा मित्रांनो, हे बघा. ते आता घसाला आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे बघा मित्रांनो, हे गाळाचं झाड या प्रकारे असतं. त्याला धारदार काटे पण असतात. हे एकदम धारदार काटे आणि फळ. याला मित्रांनो भरपूर फळं आहेत, आपलं काम होऊन जाईल. म्हणजे जवळजवळ 20 ते 25 फळं आहेत, जास्त असतील पण कमी नाही. हे बघा मित्रांनो, याला आपल्याकडे गाळ बोलतात. आणि यानेच मित्रांनो आपण मासे पकडले होते त्या दिवशी, एक व्हिडिओ टाकला मी मागं. अशी खाली मित्रांनो पडली. हे बघा, एकदम ताजे ताजे निळे निळे आहेत. अजून मित्रांनो पिकाला यायला थोडा उशीर होईल, म्हणजे टाईम लागेल. आणि या झाडावर फळं आपल्याला भरपूर आहेत. मित्रांनो, मी फळं खुडून घेतो आता, कारण मित्रांनो आपल्याला उद्या सकाळी लवकर जायला निघायचं आहे मासे पकडण्यासाठी. तेव्हा मित्रांनो आपण आता आलो होतो गाळाची फळं न्यायला आणि आपल्याला बऱ्यापैकी भेटलेत पण. आता मी ते जे हात पुरतील तेवढे मी मित्रांनो आपल्याकडे खुडून घेतो आणि बाकीचे तसंच ठेवूया. मित्रांनो आपल्याला जास्त नाही ते 15-20 जरी भेटले तर पुष्कळ झाले आपल्यासाठी. कारण मित्रांनो जेवढी जास्त गाळ आहे तेवढा माशांना असर जास्त होतो. बघा मित्रांनो, इथं पण एक गाळा झाड तयार झालं आहे, छोटा आहे अजून. मित्रांनो आज बहुतेक गाळा तोडण्यासाठी खूप मेहनत करायला लागणार आहे. हे बघा मित्रांनो, या प्रकारे गाळा झाड असतं. हे बघा, हे बघा, आणि एकदम मोठ्या साईजचे काटे, हे बघा, एकदम धारदार काटे, आपल्या आळू बोलतात ना त्या झाडासारखे. आणि फक्त मित्रांनो पानामध्ये थोडा बदल आहे, बाकी काही नाही. आणि आता आपण हे सगळं जे हाताने खुडता येईल म्हणजे तोडता येईल तेवढे आपण फळं तोडून घेऊ त्या झाडावर.
चला मित्रांनो, मी फळं तोडून घेतो. मित्रांनो, आपली आता गाळा फळं तोडून झालेत आता आणि आपण घरी निघालो आहे. आणि मित्रांनो, गाळाचा उपयोग करून कसे मासे पकडतात हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर अगोदरच एक व्हिडिओ टाकलेला आहे, गाळाचा उपयोग करून मासे पकडले कसे जातात ते. आणि तसे मित्रांनो, तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया मित्रांनो आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.